आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Mumbai महामार्गावरील जुना कसारा घाट सोमवार तारीख 24 फेब्रुवारीपासून पुढील 6 दिवस सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पर्यायी व्यवस्था म्हणून मुंबईकडून नाशिककडे येणारी वाहतूक व्यवस्था नव्या कसारा घाटातून वळविण्यात येणार आहे. त्यामुळे वाहन चालकांची मोठी कसरत होणार आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटात रस्ता दुरुस्तीच्या कामासाठी दोन टप्प्यात पुढील 6 दिवस जुना कसारा घाट बंद करण्यात येणार आहे. सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत यावेळेस ट्रॅफिक ब्लॉक घेतला जाणार असून सोमवार 24 फेब्रुवारी ते गुरुवार 27 फेब्रुवारी या दरम्यान तसेच 3 मार्च ते 6 मार्च या कालावधीत जुना कसारा घाटात रस्ता दुरुस्ती आणि पावसाळ्याच्या पूर्वतयारीसाठी कसारा घाटातून नाशिककडे जाणारी वाहतूक दिवसभरासाठी बंद करण्यात येणार आहे. जुना कसारा घाट दुरुस्तीसाठी बंद असणार असल्याने लहान वाहनाची वाहतूक नवीन कसारा घाटातून वळविण्यात येणार आहे. परंतु या दरम्यान या मार्गावरून अवजड वाहनांना पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. तर अवजड वाहने मुंबई पुणे एक्सप्रेस वेच्या मार्गे वळविण्यात येणार आहे. डांबरीकरणामुळे कसारा घाटातून एकाच मार्गावरून होणारी दोन्ही बाजूकडील वाहतुकीचे आव्हान असतानाच या महामार्गावरील गोंदे दुमाला ते इगतपुरी दरम्यान महामार्गाच्या दोन्ही बाजूला सुरू असलेले सर्व्हिस रोडचे काम, गोंदे मुंडेगाव या ठिकाणी सुरू असलेल्या पुलाच्या कामामुळे वाहतूक कोंडीत भर पडणार आहे. प्रवाशांना काही अडचण असल्यास मदतीसाठी कसारा पोलीस, महामार्ग पोलीस घोटी केंद्र, महामार्ग पोलीस शहापूर केंद्र, आपत्ती व्यवस्थापन टीम ही नवीन कसारा घाटात कार्यरत राहणार आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.